नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे गो म वेदक विद्यामंदिर तळा येथे गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी मुख्याध्यापक श्री दिलीप ढाकणे आणि पर्यवेक्षक श्री महादेव लोकरे यांची विशेष उपस्थिती होती. मुख्याध्यापक श्री दिलीप ढाकणे आणि पर्यवेक्षक श्री महादेव लोकरे यांनी विद्यार्थ्यांना गुरुपौर्णिमेचं महत्त्व पटवून दिलं. तर सारथी भगत, सई जाधव, संग्राम सावंत, प्रेम पाटणे, तेजस्विनी भुरे, सई वावेकर, कार्तिक भिंगारे, जयवर्धन जाधव, लावण्या सुतार, प्रणवी जमादार, रिया सुतार, विवेक पडवळ, श्लोक शिर्के, मीनाक्षी खांडेकर, नैतिक पाटील, शर्वरी ठसाळ, अद्विका अडुळकर, शबनम गोठेकर, लावण्या खांडेकर, क्षितिजा गवाणे या विद्यार्थ्यांनी गुरुबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री महेश राठोड, निवेदन श्री रोहित भागवत तर आभार श्री मल्लिकार्जुन दौडमनी यांनी मानले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, इयत्ता पाचवी ते दहावी पर्यंतचे विद्यार्थी उपस्थित होते.
काय तर गुरु हे आपल्या आयुष्यात आपल्याला नवी वाट, नवा मार्ग व नवी दिशा दाखवणारे हे आपले गुरु असतात. आणि गुरु हे आपल्याला आयुष्यात हे एकदा नव्हे तर हजार वेळेस भेटू शकतात. कारण की आता समजा जर आपण रस्त्याने भटकत असलो आणि जर आपण रस्त्याने रस्ताच विसरून गेलो आणि जर तिथे एक व्यक्ती आला आणि तो व्यक्ती म्हणाला की अरे बाबा काय झालं, तेव्हा आपण आपली जी घडलेली घटना आहे की बा ओ, ओ आपण काय म्हणू की ओ काका आम्ही रस्ता विसरलो आहे, मी स्वतः रस्ता विसरलो आहे, मला रस्ताच माहित नाही. तेव्हा ते काका म्हणतील की मला हे वाट माहिती आहे, याच्यात आपण रस्ता विसरतो पण रस्ता शोधून देण्याची प्रकृती मी दाखवतो. म्हणून ते गुरु त्या काकांनी आपल्याला वाट दाखवली. दुसरे गुरु म्हणजे हे झाले आपले सातवे गुरु. आता एकविसावे गुरु म्हणजे जर आपण एखाद्या नालीत पडलो असलो किंवा विहिरीत पडलो असलो आणि जेव्हा एखाद्या स्त्रीसारखी काकी, माई, बहीण किंवा अक्का अशा जेव्हा बाया येतील, बाई येतील तेव्हा त्यांनी त्यांच्या हाताने आपल्याला वरती ओढव ओढवतील तेव्हा त्या आपल्यासाठी तारणहार गुरु बनतील. तसेच तसेच आई वडील, शिक्षक हे आपले गुरु असतात, पण हे हे एकदम एक नंबरच्या टप्पावरचे असतात. म्हणून तर म्हणतात ना, रस्त्यात चालू आहे सुरू, रस्त्यात चालू आहे सुरू, आम्हाला भेटतात आयुष्यात गुरु, आम्हाला भेटतात आयुष्यात गुरु. धन्यवाद.
विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आषाढ शुद्ध पौर्णिमा आज आषाढ शुद्ध पौर्णिमा हा दिवस हे गुरुपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. या दिवशी.
या दिवसाला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण व्यास ऋषींनी महाभारताचे लेखन केले होते. महाभारताचे लेखन लेखन केले होते. महाभारताचे लेखन लेखन केले होते. कठोर होते नजरेआडून पाझरते, नजरेपुढे थोथोळी कठोर होते, नजरेआडून पाझरते. सर तुमची छडी अजूनही भविष्याला सावरते, सर तुमची छडी अजूनही भविष्याला सावरते. पुस्तकांची हाक येते दप्तराच्या कंठातून, पुस्तकांची हाक येते दप्तराच्या कंठातून, संस्काराच्या कंपासपेटीत आयुष्याला सामावून, शिष्य म्हणून, युवक म्हणून, माणूस म्हणून घडवते. सर तुमची छडी अजूनही भविष्याला सावरते, सर तुमची छडी अजूनही भविष्याला सावरते. आपल्या शाळेतील सर्व गुरुजनांना माझा नमस्कार. माझ्या जीवनात गुरु व आई वडिलांचे खूप महत्त्व आहे. धन्यवाद.
गुरु म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे नेणारा. गुरु म्हणजेच एखादी वाट चुकली असेल तर त्याला वाटेवर लावणारा. गुरु म्हणजेच आपल्याला जितके छडे मारतात छडी, पण आपल्याला जितकं दुखत नाही तेवढा त्यांना दुखतो. गुरु म्हणजेच आपल्याला गुरु म्हणजेच भविष्यात आपली नौका सावरणारा. गुरु म्हणजेच आपली.
दिवस आहे, दोन व्यक्तींचा दिवस आहे, तो म्हणजे गुरु आणि शिष्य. तर गुरु आणि शिष्य यांच्यावरतीच एक मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे शिष्य उपमन्यू. उपमन्यू हा धौम्य ऋषींचा शिष्य होता. तो गुरुग्रही गुरुग्रह गुरुग्रह राहून गायींची सेवा करत असे. एके दिवशी त्याची परीक्षा घेण्यासाठी धौम्य ऋषींनी ठरवले की आपण आपण त्याला एक परीक्षा आपण त्याची एक परीक्षा घ्यावी. तेव्हा ते त्याला म्हणाले की तुला जी भिक्षा मिळते त्यातून तू अर्धी मला देत जा व बाकीच्या अर्ध्या अर्ध्या भिक्षेवर तू तुझा उदरनिर्वाह करत जा. धौम्य ऋषींच्या त्या शिष्याने या सर्वांस हो आनंदाने होकार दिला व तो आपली अर्धी भिक्षा गुरु धौम्य यांना देऊ लागला. व काही काळानंतर परत गुरु धौम्य त्याला म्हणाले की तुझी सर्व भिक्षा जी मिळते ती मला देत जा. ह्या ह्या अर्धीला सुद्धा त्यांनी होकार दिला. तो जर का सगळी भिक्षा गुरु धौम्यांना देत असेल तर आपण आपल्याला यात विचार करण्यासारखा आहे की तो एवढा धष्टपुष्ट कसा राहतो. तेव्हा न राहता धौम्य ऋषींनी त्याला विचारले की तू काय सेवन करतोस? तेव्हा उपमन्यू त्यांना म्हणाला की मी रानात गेल्यावर गाईचं दूध पितो. यावर गुरु धौम्य म्हणाले की तू गाईचं दूध पित जाऊ नको, ते उष्ट होईल. ह्याला सुद्धा त्यांनी होकार दिला व तो गाई घेऊन रानाकडे गेला. रानात गेल्यानंतर त्याला खूप भूक लागली होती व न राहता त्याने रुई रुईचं चीक काढून तो खायला लागला, पण ते चीक त्याच्या डोळ्यात उडाल्याने त्याला अंधत्व आलं. सायंकाळ झाली व तो गुरं घेऊन परत परतत असताना तो वाटेत विही एका विहिरीत पडला. रात्र झाली तरी तो परत का नाही आला हे पाहून गुरुधौम्य त्याचा शोध घेत रानात आले व त्याला खूप हाका मारत होते. तेव्हा विहिरीत असलेल्या उपमन्यूला गुरुधौम्य यांचा आवाज गेला व व त्यांनी त्यांच्या हाक ते त्याला हाक मारत असताना त्यांनी त्यांच्या हाकाला होकार दिला, म्हणजे त्यांनी ओ असा आवाज काढला. तेव्हा तो तिथं असल्याची गुरुधौम्य यांना जाणीव झाली व त्यांनी त्याला बाहेर काढला व त्याला विचारलं, तू विहिरीत काय करत होतास? तेव्हा त्यांनी जी काही घडलेली गोष्ट होती ते त्यांनी सर्व गुरुधौम्य यांना सांगितले. तेव्हा गुरुधौम्य म्हणाले की तू खरंच एक खूप गुणी शिष्य आहेस व तू तुझ्या गुरुचं पालन केलंस, म्हणून मी तुला या अंधत्वापासून दूर करीन. व तू व त्यांनी त्याच्यावर एक उपाय दिला की तू अश्विनी कुमार म्हणजे वैद्यांचे देव हे अश्विनी कुमार आहेत, त्यांची तू भक्ती कर, उप-, उपासना कर. त्यांनी गुरु गुरुधौम्य यांचं बोलणं ऐकून त्यांनी उपासना केली व त्याच्या उपासनाला मान द्यावा म्हणून अश्विनी कुमार म्हणजे वैद्यांचे देव हे तिथे प्रकट झाले व त्यांनी त्याला, अ, त्याच्या, त्याला दृष्टी दिली व त्यासोबत त्यांनी आशीर्वाद दिला की तू खूप खूप महान व्यक्ती होशील व तू खरंच एक मोठी व्यक्ती बनशील व पुढं तू समाजासाठी व आपल्या देशासाठी खूप मोठे नाव कमवशील. या गोष्टी मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की आपल्या, आपले गुरु जे आपल्याला सांगतात, रागवतात, ते आपल्या भल्यासाठीच असतं व आपण आपल्या गुरुचा आदर, आदर ठेवला पाहिजे. धन्यवाद.
त्या जाळ्यात अडकलो आहोत. त्या जाळ्यातनं आपल्याला आपले गुरुच बाहेर काढतात. आणि आज तोच दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा, म्हणजेच व्यासपौर्णिमा. आपण जेव्हा जन्म घेतला तेव्हा आपले पहिले गुरु झाले ते म्हणजे आपले आई वडील. त्यांनी जन्म दिला आणि आपल्यावर संस्कार केले. पण जेव्हा शाळेची पहिली पायरी चढलो तेव्हा ज्यांनी आपल्याला लिहायला वाचायला शिकवलं ते म्हणजे आपले गुरु. आपण एक दगड असतो आणि एक मूर्तिकार असतो. मूर्तिकार जेव्हा त्या दगडावरती घाव करतो आणि त्या दगडाची चांगली मूर्ती तयार करतो तसंच आहे. तसंच आपण एक दगड आहोत आणि हे शिक्षक आपले मूर्तिकार आहेत आणि तेच आपल्याला घडवत असतात. आज मी इथे उभी आहे, इथे एवढ्या चांगल्या पद्धतीने वक्तृत्व करत आहे, ते सुद्धा या माझ्या शिक्षकांमुळे. गुरुपौर्णिमा फक्त गुरुपौर्णिमा म्हणजे आजच्याच दिवशी साजरी करावी का, तर नाही. गुरु गुरुपौर्णिमा म्हणजे त्या गुरुबद्दल पहिले आदर ठेवला पाहिजे, त्या गुरुबद्दल चांगले विचार आपल्या मनात असले पाहिजे. आणि असं जर आपण करत असू तर आजचाच दिवस गुरुपौर्णिमा नसून अख्खं वर्ष, जितके वर्ष आपण आपल्या गुरुच्या सानिध्यात आहोत तितके वर्ष, ते वर्ष सुद्धा आपल्याला एका गुरुपौर्णिमेसारखं आहे. धन्यवाद.
लावण्या महेश सुतार. मी पाचवीत शिकत आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. धन्यवाद. माझे नाव रिया संजय सुतार आहे. मी इयत्ता पाचवीत शिकत आहे. मी आता जे दोन शब्द बोलेन ते शांतचित्तेपणाने ऐकावे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, प्रथमतः सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्लोक योगेश शिर्के. मी आज तुम्हाला गुरुपौर्णिमेनिमित्त काही दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आषाढ शुद्ध पौर्णिमा हा दिवस गुरुपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. या दिवसाला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण याच दिवशी महर्षी व्यास यांनी महाभारताचे लेखन केले होते. ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडविले त्या गुरूंप्रती आदर, कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच गुरुपौर्णिमा होय. आपल्या भारतीय संस्कृतीत गुरूंना ईश्वराचे स्थान दिले आहे. जन्माला आल्यावर आपले पहिले गुरु हे आपले आईवडील असतात. ते खूप कष्ट करून आपल्याला लहानाचे मोठे करतात. मग आपण शाळेत येतो. शाळेत आल्यावर आपले गुरु हे आपले शिक्षक असतात. ते आपला सर्वांगीण विकास करतात. जीवनात जीवनात यश प्राप्त कसे करायचे हे देखील शिकवतात. शिक्षक आपल्याला अंधाराच्या अज्ञानातून ज्ञानाच्या प्रकाशा कडे घेऊन जातात. भविष्यातील एक चांगला नागरिक घडविण्यासाठी बालकांच्या बालमनावर गुरूंचाच प्रभाव असतो. गुरु द्रोणाचार्य आणि महर्षी व्यास यांचे रामायण, महाभारतातील एक आदर्श आजही मनुष्याला नवी दिशा देतात. आई वडील पंख देतात, आई वडील पंख देतात आणि त्या पंखात आणि त्या पंखात भरारी मारण्याचे बळ हे गुरुजन देतात. गुरु हे आपल्या शिष्याला नवी दिशा दाखवतात. गुरु हे आपले मार्गदर्शक आहेत. जाता जाता एवढेच बोलतो की गुरु असतो ध्यास कीर्तीचा, गुरु असतो ध्यास कीर्तीचा, गुरु असतो श्वास स्फूर्तीचा, गुरु असतो ध्यास कीर्तीचा, गुरु असतो श्वास स्फूर्तीचा, गुरु असतो मार्ग यशाचा, गुरु असतो मार्ग यशाचा आणि गुरु असतो किरण आशेचा आणि गुरु असतो किरण आशेचा. जाता जाता येथील असलेल्या पुन्हा एकदा मी येथील असलेल्या सर्व गुरुजनांना नमस्कार करतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी अशी माझा नमस्कार. गुरुपौर्णिमा हा दिवस गुरूंच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा विशेष दिवस आहे. गुरु म्हणजे आपल्याला अज्ञानातून ज्ञानाकडे नेणारा मार्गदर्शक. आपल्या आयुष्यात आई वडिलांपासून ते शिक्षण, गुरुजन ज्याच्याकडून आपण काही ना काही शिकतो. सर्वजण आपले गुरु आहे. त्याच्या मार्गदर्शनामुळे आपण यशाकडे वाटचाल करू शकतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. गुरु म्हणजे गुरु गुरु म्हणजे प्रकाशाचा झरा, अज्ञानाच्या अंधारातला तारा, मार्ग दाखवणारा हात धरतो, शून्यातून आयुष्य घडवतो, शब्दांचा मंत्र शिकवणारा, चुकांची जाणीव करून देणारा. गुरुपौर्णिमेच्या
लागतात. स्वप्नांना बघायला वास्तवाचे डोळे लागतात. स्वप्नांना जिंकायला यशाचे बळ लागते. यशस्वी होण्यासाठी कष्टाचे प्रयत्न लागतात. त्या प्रयत्नाला बळ येण्यासाठी गुरूंचे आशीर्वाद लागतात. आषाढ पौर्णिमेला व्यास पौर्णिमा किंवा गुरुपौर्णिमा असे म्हणतात. गुरु या शब्दामध्ये सगळे सामावलेले आहे. ज्या शिष्याने गुरुला देवतुल्य मानले. त्याने यशाची शिखरे गाठल्याचे अनेक उदाहरणं दिसतात. योग्य गुरु भेटल्याशिवाय माणूस आयुष्यात काहीही करू शकत नाही. महर्षी व्यास, गुरु द्रोणाचार्य आणि रामायण महाभारतातील आदर्श आजही युवकांना नवी दिशा देतात. आई वडील आई वडील पंख देतात, त्या पंखात भरारी मारण्याचे बळ गुरुजन देतात. गुरु पराक्रम पर परेशु प्रत्येक विद्या, कला, शास्त्र त्यांच्या निर्मितीमध्ये गुरु शिष्याची मोठी परंपरा दिसते. गुरु शिष्याचे नाते हे केवळ शिक्षणापुरती नसते शिक्षणापुरती मर्यादित नसते. शिष्य शिष्याच्या मनातील वैचारिक गोंधळ दूर करणारा करणारा समाजाला सकारात्मक दिशा दाखवणारा गुरु असतो. खरंच मित्रांनो, विद्यालय सुटलं पण आठवणी कधीच सुटत नाही. आपल्या जीवनातील गुरु नावाचं बाण कधीच तुटत नाही. गुरु शिष्य परंपरेने झालेला आहे व आज आज आजतागायत तो सुरू आहे. संत कबीरांनी लिहून ठेवल्याप्रमाणे गुरु नीम कौन बतावे बाट या ओळीचा प्राचीन प्रत्येक क्षेत्रांमधून आपल्याला दिसते. गुरुच्या ज्ञानाने ज्ञानी होऊन ज्ञानाचा योग्य विनियोग शिष्याकडून होऊ शकतो. अनेक आदर्श व्यक्तिमत्व घडून आपल्या देशाला अधिक सुखी आणि समृद्ध होणार आहे.
स्तोत्री आणि सुर्वे,
विद्यार्थी मित्रांनो, गुरु म्हणजे काय? तर गुरु गुरु जगातले दुःख नाहीसे करण्याची शक्ती हिऱ्या मोत्यात नाही, ती दुसऱ्यांच्या दुसऱ्यांचे दुःख पाहून रोणा रोणाऱ्या आणि अहंकार सोडून त्यांच्या सेवेसाठी सज्ज होणाऱ्या मनुष्याच्या चिमुकल्या हृदयात आहे.
सुर्वे पुढे सरक, सरक पुढे.
तेच हृदय म्हणजे गुरु. तर शिष्य म्हणजे काय? तर शिष्य म्हणजे विद्याची आस असणारा एक ना एक शिष्य. ही अशी एक बी आहे की ज्या जमिनीत तुम्ही पेराल तिथे ती फळदायी ठरणारच. शिष्य म्हणजे ज्ञान ज्ञानरूपी सागरात पोहणारा राजहंस, जीवनाशी सांगड घालणारी मूकनायक. आयुष्यात जगत असताना आपल्याला गुरुने शिकवलेली सदाचरण कायम आपण लक्षात ठेवण्यास हवे आणि पुढच्या पिढीकडे संस्कारातून हस्तांतरित करायला हवे. हीच आपल्या गुरुचरणी आपली खरी गुरुदक्षिणा ठरेल. गुरु असतो ध्यास कीर्तीचा, गुरु असतो श्वास मुक्तीचा, गुरु असतो मार्ग यशाचा, गुरु असतो किरण आशेचा. धन्यवाद.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.